सेव्ह झाला ते आता पाय मागे घेतो आणि वापिस काढ. व्हिडिओ चालू झाला का?
नमस्कार, मी सर्पमित्र सोमनाथ येवले. भाऊचा रात्री कॉल आला होता 8, 8:30 वाजता की आपल्या दुकानमध्ये एक सापाचं पिल्लू आहे. म्हटलं ठीक. मी लगेच तात्काळ घटनास्थळी आलो. त्याच्या दुकानात बघितलं तर एक पोवळा जातीचा साप होता. ते पिल्लू नसून तो फुल साईज साप आहे. तो त्याच साईजमध्ये 1 ते 1.25 फुटापर्यंतच वाढतो मोठा. आणि मी लगेच तो साप पकडून घेतला. आपले वन विभागाचे वनरक्षक नवनाथ बिन्नर यांच्या मार्गदर्शनाखाली त्याला आपल्या नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आलेला आहे आणि हा साप आपल्या नांदगाव तालुक्यात पहिल्यांदाच भेटलेला आहे अशी नोंद झाली त्याची. आणि ह्या सापाचं खाद्य असं आहे की हा छोटे कीटक व एक वाळा म्हणून साप येतो बिनविषारी, तो साप पण हा साप खातो. हा साप त्या सापाला खातो. आणि हा साप दगडाच्या खाली, पाला पाचोळ्यात, हिरवळ याच्यात, जमिनीखाली असतो. हा साप निशाचर असून कधी कधी दिवसाही आढळतो. हा साप आपल्याकडे शक्यतो भेटतच नाही. पहिल्यांदाच आपल्या नांदगाव तालुक्यामध्ये भेटला आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी अक्षय धनराज, बोलठाण, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. काल रात्री 8 वाजता माझ्या दुकानात साप निघाला व मी तात्काळ सोमनाथ येवले सर्पमित्र यांच्याशी कॉन्टॅक्ट केला व ते तात्काळ आले. त्यांनी साप रेस्क्यू केला व त्या संदर्भात आम्हाला माहिती दिली, भरपूर माहिती दिली व त्यांनी त्या सापाचा जीव वाचवला. आणि सर आले व त्यांनी तो साप पकडला, सोमनाथ सर, आणि त्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.